या संस्थागार परिवाराने शिरीषला दिलेल्या ज्या शुभेच्छा आहेत ते त्याच्या कायमस्वरूपी लक्षात राहतील. आणि सरांचं जे संस्थागार चालवण्याचं जे मानस आहे, खरंच खरोखरच आजकाल माणसाची सेवा करणं हे फार गरजेचं झालेलं आहे. मानव सेवा हीच आपली सेवा आहे. आणि मूर्ती पूजेला न मानता, मी एक अशी स्त्री आहे की मी पण कुठल्या मूर्तीपूजेला न मानता, म्हणजे माझा एक असाच मानस आहे की म्हणजे निसर्गाची पूजा आम्ही करत असतो. पण सर आणि ताईचं मी नेहमी फेसबुकमध्ये म्हणजे रील्स वगैरे बघत असते आणि त्या रील्सच्या माध्यमातून मला एक असं सुचलं की मुलाचा वाढदिवस आपण या ठिकाणी करावा. आणि खरोखरच ताई आणि सरांचं असं महान कार्य जे वाखाण्याजोगं आहे, समाजाने यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा. आणि अशा प्रकारे या ठिकाणी जे आमचे माता पिता आहेत या ठिकाणी, त्यांना या वयामध्ये आधाराची गरज असते. आणि सर आणि ताई खरंच खरोखरच माझ्याकडं असा शब्द नाही की तुमचं कौतुक करण्यासारखं. तुम्ही खरोखरच असं खूप महान कार्य करता. त्या कार्याबद्दल तुम्हाला खरंच माझं असं म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही, ते मी व्यक्तही करू शकत नाही. असं कार्य आपल्या हातून घडावं एवढ्याच मी शुभेच्छा देते. धन्यवाद.